नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पूर्वजांना समर्पित पितृपक्ष 17 सप्टेंबर रोजी म्हणजेच काल भाद्रपद पौर्णिमेपासून सुरू झालेला आहे. पितृपक्षाच्या काळात पितरांची पूजा करून श्राद्ध, तर्पण, पिंड दान इत्यादी विधी केले जातात. असे मानले जाते की यामुळे पितर प्रसन्न होतात. पितृपक्षाच्या दिवसांमध्ये पितर पृथ्वीवर येतात, म्हणून त्यांना तर्पण अर्पण केले पाहिजे. 15 दिवस पितृ पंधरवाडा चालणार आहे, परंतु अशी काही कामे आहेत जी आपल्याला पितृपक्षाच्या दिवसात या 15 दिवसामध्ये अजिबातसुद्धा करायची नाहीत. तर त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहेत. जर तुम्ही या गोष्टी केल्या तर तुमच्या पूर्वजांना त्याचा राग येऊ शकतो. खरेदी करताना विशेष काळजी घेण्याची आवश्यकता आहे. पितृपक्ष पौर्णिमा ते अमावस्या तिथीपर्यंत आहे. या दिवसांमध्ये पितरांच्या नावाने तर्पण, श्राद्ध किंवा पिंडदान केले जाते. याने पितर तृप्त होऊन आशीर्वाद देतात. जर तुमचे पूर्वज प्रसन्न असतील तर घरात कोणतेही संकट किंवा आर्थिक समस्या येत नाहीत. पण जर पूर्वजांना राग आला तर तुम्हाला द्यावे लागेल. अशा वेळी ज्या गोष्टी पितरांना आवडत नाहीत त्या गोष्टींची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. तर आता आपण पितृपक्षामध्ये ज्या कोणत्या या वस्तू आहेत त्या आपल्याला अजिबात खरेदी करायच्या नाहीत, नाहीतर मोठे नुकसान होऊ शकते. तुमचे पितर तुमच्यावर नाराज होऊ शकतात व लक्ष्मी तुमच्या घरातून पाय काढून घेऊ शकते. त्याचबरोबर आर्थिक संकटे येऊ शकतात. तर पितृपक्षाच्या दिवसामध्ये चुकूनही नवीन मालमत्ता, घर किंवा वाहन खरेदी करू नये, यामुळे तुमचे नुकसान होऊ शकते. त्याचबरोबर कोणतेही दागिने खरेदी करायचे नाहीत. तसेच पितृपक्षाच्या दिवसात सोने, चांदी, लोखंड इत्यादी वस्तू खरेदी करू नये, यामुळे पितर नाराज होऊ शकतात. घराचे छत, जर तुम्ही घर बांधत असाल तर पितृपक्षाच्या दिवसात चुकूनही छत टाकू नका, अन्यथा अशुभ परिणाम मिळतील. त्याचबरोबर आपल्याला पितृपक्षाच्या काळामध्ये शुभ कार्य कोणतेच करायचे नाही. पितृपक्षाच्या दिवशी खरेदी व्यतिरिक्त कोणतेही शुभ कार्य करू नये, जसे घराचे तापमानवाढ, मुंडन, पवित्र धागा, सगाई इत्यादी. यामुळे तुमच्या पूर्वजांना राग येऊ शकतो आणि तुमच्या वंशावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. त्याचबरोबर मोहरीचे तेल देखील आपल्याला खरेदी करायचं नाही. मोहरीचे तेल हे शनिग्रहाचे प्रतीक मानले जाते आणि ते तिखट असते. याचा अर्थ पितृपक्षात ते खरेदी केल्याने शनीचा अशुभ प्रभाव पडतो. असे केल्याने संघर्ष होऊ शकतो. झाडू, झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. पितृपक्षात झाडू खरेदी केल्यास धनहानी होऊ शकते, कारण हा काळ शुभ मानला जात नाही. त्याचबरोबर मीठ, मीठ हे लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. याशिवाय ते शुभ प्रसंगी आणि शुभ दिवशी खरेदी केली जाते, म्हणून पितृपक्षाच्या काळात ते खरेदी करू नये. या वस्तू स्वतःच्या वापरासाठी खरेदी करू नये. पितृपक्षात पितरांना अर्पण केल्यानंतर मोहरीचे तेल किंवा मीठ दानासाठी द्यायचे असेल तर त्यावर कोणतेही बंधन नाही. नवीन कपडे, पितृपक्षात नवीन कपडे खरेदी करणे वर्ज्य मानले जाते, कारण पितृपक्षाच्या काळात पितरांना वस्त्रदान केले जाते. यावेळी अन्न आणि वस्त्रदान केल्याने पितृ प्रसन्न होतात आणि व्यक्तीला समृद्धीचा आशीर्वाद देतात. त्यामुळे या 15 दिवसाच्या पितृपंधरवड्यामध्ये आपल्याला या ज्या काही गोष्टी आहेत त्या अजिबात खरेदी करायच्या नाहीत, त्या टाळायच्या आहेत, जेणेकरून आपले पितृ आपल्यावर नाराज होणार नाहीत ही काळजी घ्यायची आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण आपल्याला कोणत्या गोष्टी खरेदी करायच्या नाहीत या 15 दिवसामध्ये त्याबद्दल माहिती पाहिली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. भेटूया तसाच एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.